आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत वेतनात अखेरची वाढ कसा होणार? एक कोटी कर्मचाऱ्यांचा फायदा लवकरच होणार. तीस जुलै दोन हजार पंचवीस. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. शाळा अनुदान अपडेट मुंबई. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सेवन पे कमिशन सुमारे एक कोटी केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी येणार आहे. कर्मचारी सध्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत त्यांच्या अंतिम वेतनवाढीची वाट पाहत आहे. जुलै दोन हजार पंचवीससाठी महागाई भत्ता डी ए आणि महागाई सवलतीचा डी आर वाढ लवकरच जाहीर होण्याची अपेक्षा आहे. ही वाढ जुलैपासून लागू होईल, पण पैसे सहसा ऑक्टोबरपर्यंत खात्यात येतात. हा काळ सणाच्या हंगामीचा अगदी आधीचा आहे. ही येणारी वाढ सातव्या वेतन आयोगाअंतर्गत शेवटची असेल. जानेवारी दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला. तो डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये संपत आहे. यामध्ये सुमारे तेहतीस लाख कर्मचारी आणि सहासष्ट लाख पेन्शनधारकांचा समावेश असेल. सरकारनं ह्या वर्षी मार्चमध्ये महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ केली होती. जानेवारी दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोग करण्यात आला. तो डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये संपत आहे. यामध्ये सुमारे तेहतीस लाख कर्मचारी आणि सहासष्ट लाख पेन्शनधारकांचा समावेश असेल. सरकारने यावर्षी मार्चमध्ये महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ केली होती. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून यात मूळ वेतनाच्या त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्केपर्यंत वाढ झाली आहे. याचा उद्देश महागाईचा प्रभाव कमी करणं आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात डी ए हा एक महत्त्वाचा भाग असतो. सर्वांचे लक्ष आता आठव्या वेतन आयोगाकडे आहे. तो जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होणारे ॲबिट कॅपिटलचा अंदाज आहे. जर सा सातव्या वेतन आयोगाच्या समाप्तीपूर्वी डी ए साठ टक्केपर्यंत वाढला तर नवीन रचनेनुसार पगारात सुमारे चौदा टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. तथापि गेल्या चार कमिशनमध्ये ही सर्वात कमी वाढ असेल. आठव्या वेतन आयोगावर लक्ष. आता सर्वांच्या नजरा आठव्या वेतन आयोगावर आहेत. जानेवारी दोन हजार सव्वीसपासून तो लागू होण्याची अपेक्षा आहे. परंतु सरकारनं अद्याप याबद्दल काही निर्णय घेतलेला नाही. तसंच कोणत्याही सदस्याची नियुक्ती केलेली नाही. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की त्याच्या अंमलबजावणीत एक पॉईंट पाच ते दोन वर्षाचा का विलंब होऊ शकतो. याचा अर्थ कर्मचाऱ्यांना मागील कालावधीची थकबाकी मिळू शकते. मुंबईवरून महत्त्वाची अपडेट आपण पाहत आहोत. शाळा अनुदान अपडेट मुंबई. मुं आज मुंबई येथे मंत्रालय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या जलसंपदा मंत्री माननीय गिरीशजी महाजन यांच्या समवेत भेट घेतली. यावेळी माझ्यासोबत न्याय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार जयंत आसगावकर, आमदार अभिजित वंजारी, आमदार धीरज लिंगाडे, आजम अभ्यंकर होते.
त्यावेळी दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार ऑगस्ट पेड इन सप्टेंबरचे वेतन करावे, त्यामध्ये कोणताही बदल करू नये असे आम्ही सर्वांनी माननीय मुख्यमंत्री महोदय व गिरीश महाजन यांना विनंती केली. त्यावेळी त्यांनी सांगितले की मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार आता नवीन शासन निर्णय निघेल आणि मी बोलल्याप्रमाणे ऑगस्ट पेड इन सप्टेंबरचे वेतन तुमचे होईल, काळजी करू नका, जे जुन्या जी आरमध्ये होते तेच राहील असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. पण आज शिक्षणमंत्री नसल्यामुळे जी आर निघण्याबाबत कळू शकलेले नाही आणि आमची भेट ही कॅबिनेट हॉलमध्ये झाल्यामुळे इतर कोणत्याही शिक्षक कार्यालयाकर्त्याला मध्ये प्रवेश मिळू शकला नाही.